नमस्कार. आज आपल्यासमोर एका अशा विषयावरती मी चर्चा करणार आहोत की वास्तविक पाहता तो विषय मी कधी बोलेल असं मलाही वाटलं नव्हतं, पण त्याचा संदर्भ असा झाला की काही तरुण मुलं मुली जे काही माझी अनुयायी आहेत, शिष्य आहेत, यांच्या काही चर्चा झाल्या असतील आणि ते त्या कुतूहलापोटी माझ्याकडे आले आणि मला सांगायला लागले की महाराज, आता हे नवीन वर्ष 1 जानेवारीपासून सुरू होते आहे 2026, नाताळाचा हा काळ सुरू आहे आणि अशा ह्याच्यामध्ये जे काही आम्ही व्हिडिओ किंवा वेगवेगळ्या गोष्टी पाहतो आहे तर त्याच्यामध्ये जे काही भाकीत केलं जाते आहे त्याच्यामध्ये असं आढळून येते आहे की बुवा हे 2026 साल खूप मोठं कठीण जाणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे, असे भाकीतं वर्तवले जातात आहे. काही एक वर्ग आहे की नाही असं काही होणार नाही, छान होणार आहे असंही सांगणारा वर्ग आहे. तर ते मला म्हणायला लागले की तुमचं काय मत आहे याबद्दल, आम्ही तुमच्यावर विश्वास करतो, तर तुम्ही आम्हाला याच्याबद्दल काही सांगा. आता खरा हा प्रश्न माझ्या अखत्यारीमध्ये तसा येत नाही, कारण मी ज्योतिषी नाही किंवा काही भाकीत वर्तवणारा असा नाही. त्याच्यामुळे एक आध्यात्मिक चिंतन करत असताना या मुलांनी प्रश्न विचारला, पण त्यांच्या ठिकाणी ज्या काही मनामध्ये ज्या काही गोष्टी आहेत तर मला असं वाटलं की थोड्याफार फरकाने सगळेजण हा असा विचार करतात की येणारं वर्ष कसं जाईल, असं जाईल, तसं जाईल, असं भरपूर काय काय दाखवलं जाते, पाहिलं जाते, काही तसं घडतेही, काही घडतही नाही, ह्या सगळ्या गोष्टी अशा होत असतात. तर या बाबतीत जर थोडासा एक आध्यात्मिक दृष्टिकोनातून विचार केला तर तसा आपण गुढीपाडव्यापासून आपलं नवीन वर्ष जे आहे ते मानतो आणि त्यावेळेला नवीन पंचांग जे हातामध्ये येते त्या पंचांगामध्ये मग वर्षभराची कुंडली, त्याच्यातही हे वर्ष कसं जाईल या सगळ्या गोष्टीचा उल्लेख त्याच्यामध्येही असतो. पण याच्या संदर्भामध्ये जर खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा वर्ग जो 1 जानेवारीला नवीन वर्ष मानतो किंवा त्या दृष्टिकोनातून त्याच्याकडे पाहतो, तर या दृष्टीने थोडासा विचार मी तुमच्यासमोर आज ठेवणार आहे. तर तो विचार मी ज्या आधारावरती ठेवणार आहे तो आधार असा आहे, ज्योतिष्यशास्त्रामध्ये किंवा आध्यात्मिक शास्त्रामध्ये सुद्धा ज्या काही गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत आणि त्याला जे काही आधारभूत शास्त्र आहे खगोलीय असो किंवा आणखीन कुठलीही गोष्ट असो, तर त्याच्यामध्ये गणितशास्त्राचा खूप मोठ्या प्रमाणात विचार केला जातो. आणि याच एका गणितीय आधारावर 2026 हे जर कॅल्क्युलेशन आपण आपल्यासमोर मांडलं आणि त्या गणिताच्या आधारावर जर विचार केला तर एक गोष्ट जी मला व्यक्तिगत जाणवली किंवा मी माझ्या चिंतनामध्ये मला जी सापडली ती मी तुमच्यासमोर ठेवतोय फक्त, की या 2026मध्ये काय काय घटना घडतील, भूकंप होतील का, दुष्काळ पडेल का, पाऊस अति पडेल का, थंडी जास्ती पडेल का, युद्ध होतील का, या सगळ्या गोष्टींचा हे मला नाही सांगायचं आहे. मला फक्त इतकंच सांगायचं आहे की जिथे मानवी जीवन आहे आणि त्या मानवी जीवनामध्ये जे सातत्याने जो प्रयास केला जातो की आपल्याला सुख मिळावं, शांती मिळावी, समाधान मिळावं, आपल्या याच्यामध्ये सगळं काही चांगलं व्हावं, हा जो एक प्रामाणिक प्रत्येकाचा हेतू असतो, या दृष्टिकोनातून जर विचार केला तर या 2026मध्ये जे सहजीवन आहे त्या सहजीवनाच्या बाबतीमध्ये मात्र थोडा विचार या 2026ला सगळ्यांनी करावा. तो याच्यासाठी की जसं मला म्हणत आहे की पती पत्नींमध्ये कटुता निर्माण होणे, मित्रमैत्रिणींमध्ये दुरावा निर्माण होणे, दोन राष्ट्रांमध्ये काही कटुता निर्माण होणे, जिथे जिथे संयोगाच्या माध्यमातून दोन एकत्र सहवासामध्ये आहे तिथे कुठेतरी अशा काही घटना घडू शकतात की जेणेकरून म्हणजे याला कुठल्या राशीचा, नक्षत्राचा किंवा असाही नाही, मी इन ऑल जनरल गोष्ट सांगतोय की अशा पद्धतीचा प्रभाव या याच्यामध्ये होऊन या गोष्टीला जर विचारात घेतलं तर थोडंसं तिथे सावध राहण्याची गरज आहे. का असं मी म्हणतोय, याच्यासाठी की सहजीवन जे असते या सहजीवनामध्ये पती पत्नी असो, मित्रमैत्रिणी असो किंवा आणखीन कोणीही असो, हा सहवासाने, सहयोगाने सोबत आपण जो आपला विकास करत असतो तो कोणाचा तरी सहयोग घेऊन, कोणाची तरी साथ संगत घेऊनच करत असतो. आणि ज्यावेळेला त्याच्यामध्ये मग संशय असेल, कटुता असेल किंवा दुरावा जर त्याच्यामध्ये निर्माण होत असेल तर याचा दुसरा परिणाम म्हणजे आपल्याच प्रगतीला तिथे एक प्रकारची खीळ बसण्याची शक्यता असते. आणि अशा दृष्टिकोनातून जर विचार केला तर याच्यावरती जर आपण चांगला विचार केला तर कौटुंबिकदृष्ट्या असेल, सामाजिकदृष्ट्या असेल, राष्ट्रीयदृष्ट्या असेल, हा एक सहचार, सहयोग, सहकार्य, संबंध या सगळ्या गोष्टी आपल्या जर व्यवस्थित राहिल्या तर मला वाटते की एकतेचं जे काही महत्त्व आहे ते आपल्या राष्ट्राला भलीभाती माहिती आहे, कारण आपला देश त्या एकात्मतेवरती खूप मोठा विश्वास करतो आणि त्याच याच्याप्रमाणे सर्व धर्म, पंथ, संप्रदाय एकत्ररित्या या एका देशामध्ये राहत असतात.
याच्यातला दुसरा विचार, मग तुम्ही म्हणाल की महाराज जर असं तुम्हाला वाटते तर ह्या गोष्टीसाठी आम्ही काय उपाय केला पाहिजे जेणेकरून आमच्यामधला जो एक हा जो काही भाव आहे हा टिकून राहावा, अशी कटुता असा दुरावा कुठे येऊ नये, त्याच्यासाठी आम्ही काय काळजी घेतली पाहिजे? तर या प्रश्नाचं समाधान असं आहे की जसं आता तुम्ही पाहिलं ख्रिसमस आहे, याच्यामध्ये तो क्रिसमस ट्री आहे, त्याच्यानंतर कॅन्डल आहे जी तेथे पेटून त्यांच्या चर्चमध्ये लावली जाते. तर कधी तुम्ही असा विचार केलाय का की क्रिसमस ट्री हा काय वृक्ष आहे, याच्यामुळे नेमकं काय होते, कशासाठी या वृक्षाचं त्याच्यामध्ये महत्त्व आलेलं आहे, या मेणबत्ती अर्थात कॅन्डलचं कशासाठी महत्त्व आहे, या सगळ्या दृष्टीने जर विचार केला तर आपल्याला ह्या मी सांगत असलेल्या प्रयोगाचा इथे एक समाधान सापडते. ते असं आहे की वृक्ष ही एक अशी काही ऊर्जा आहे की जी आपल्या जीवनामध्ये खूप मोठं काम करत असते. आता त्या वेगवेगळ्या वृक्षांचे वेगवेगळे लक्षणं आहे, मला त्याच्यामध्येही काही इतकं सविस्तर मर्यादित वेळेमध्ये जाता येणार नाही किंवा तसं सांगण्याचा माझा हेतू पण नाही आहे. पण मी तुम्हाला <coughs> एक 2-3 वृक्षांचे नावं सुचवेल की अशा वृक्षांच्या माध्यमातून आपण त्याच्या त्या वृक्षांच्या आपल्या घरात असणे, आपल्या घराजवळ असणे किंवा आपण कधीतरी त्या वृक्षाच्या सहवासात राहणे, या सगळ्या अशा प्रयोगाने आपल्याला ही जी काही मी सांगतो ही गोष्ट टिकून ठेवता येईल. तर ती असे वृक्ष कोणते आहे, तर याच्यातला प्रामुख्याने पहिल्या याच्यावरचा वृक्ष असेल तर तो बेल आहे. या बेलाच्या झाडाचा महत्त्व तुम्हा सर्वांना एक शिव भक्त म्हणून सगळ्यांना ज्ञात आहे. पण मी असं सांगू इच्छितो की या बेलाचं जे बेलफळ आहे, हे बेलफळ जर तुम्ही सबंध आपल्या घरामध्ये जर ठेवून देता, जसं लोक काही नारळ ठेवतात, नारळ लाल फडक्यामध्ये बांधून आपल्या घरात वर टांगून ठेवतात, <coughs> असे बरेचसे प्रयोग आपले लोक करत असतात. तर तसाच हा एक बेलाचा वृक्ष आपल्या देवघरात असेल, कपाटात असेल, कुठेही घरामध्ये जर तुम्ही ठेवून राखता तर तुम्हाला असा अनुभव येईल की आपल्या कुटुंबापुरती का होईना ती कुटुंब वत्सलता, घरातल्या लोकांचं जे काही आपसामधलं सहयोग प्रेम आहे ते टिकून राहायला तुम्हाला त्याच्याने मदत झालेली दिसून येईल. कारण याच्यामध्ये शिवशक्तीसहित सोबत असल्या कारणामुळे या वृक्षाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि मुळातच शीतकारक असल्या कारणामुळे जसं शिवाला दाह व्हायला लागला म्हणून बेलाचा जो <coughs> उपयोग त्यांनी केला तर त्याच्या मागती म्हणजे थोडक्यामध्ये कटुतेमध्ये शीतलता यावी हा त्याच्यातला गुणधर्म तिथे खूप मोठा काम करतो. काही गोष्टी अशा असतात की औषध म्हणून उपयोगाच्या असतात, काही त्याचा नुसता संपर्क म्हणून सुद्धा उपयोगाचा असतो.
जसं एक व्यक्ती राजा आहे आणि तो आजारी पडला, खूप त्याचे उपाय केले पण गुण काही येईना. शेवटी एक वैद्य तिथे आला आणि त्याने असं म्हटलं की मी औषध देऊन बरं करू राजाला की औषध दाखवून बरं करू? म्हणले अशी कोणती गोष्ट आहे तुमच्याजवळ की तुम्ही दाखवून बरं कराल? तर त्यांनी लिंबू घेतले आणि राजाच्या समोर फक्त ते कापले. तर त्या लिंबांना कापताना आपोआपच आपण लिंबू, चिंच, आवळा असं नुसतं नाव घेतलं की आपल्या तोंडामध्ये जे लाळेचं सिक्रेशन होते <coughs> तसं राजाचं झालं, कफ डायल्यूट झाला. परिणामस्वरूप राजाचा जो काही कफ दाटला गेला होता त्याच्यातून त्याला बरं वाटायला लागलं. थोडक्यामध्ये औषध दाखवून औषध घेऊन, तसं काही वृक्ष, काही वस्तू अशा आहेत निसर्गामध्ये की त्यांचा प्रत्यक्ष ॲप्लिकेशन म्हणजे उपयोग न करता केवळ त्यांचा सहवास, त्यांचं अस्तित्व सुद्धा आपल्यावरती परिणाम करत असते. आणि याचाच मी तुम्हाला उपयोग सांगितला, हा कुटुंबाच्या दृष्टीने झाला. असा बेलाचा वृक्ष तुम्ही बाहेर लावताय, अंगणामध्ये लावताय, मंदिराच्या एखाद्या सार्वजनिक प्लेसमध्ये लावताय, तर तो गावाच्या दृष्टिकोनातून खूप उपयुक्त सिद्ध होऊ शकतो. म्हणून <coughs> गावामध्ये जसं ऑक्सिजन प्राणवायूसाठी जसं कडुलिंबाचं झाड असावं, तसं पिंपळ, वड, औदुंबर हे काही वृक्ष असे आहेत की हे प्रत्येक गावामध्ये असावे आणि त्याच्यामुळे त्याचा परिणाम केवळ मानवी जीवनावरच नाही तर त्या पूर्ण गावाच्या मध्ये असलेल्या सगळ्या जीवजंतूंच्या पासून सगळ्यांपर्यंत हा होत असतो. थोडक्यामध्ये मला असं सांगायचं आहे की हा बेलाचं झाड एक मी तुम्हाला सांगितलं की जे अत्यंत उपयुक्त आहे. दुसरी गोष्ट आहे डाळिंब. डाळिंबाचा उपयोग तुम्ही याच्यासाठी करू शकता, पण डाळिंब जसं बेलाचं फळ तुम्ही वर्षभर सुद्धा तुमच्या घरामध्ये ठेवू शकता, पण डाळिंब हे फळ असल्यामुळे ते खराब होऊ शकते, असं हे होऊ शकते. म्हणून तुम्हाला त्या डाळिंबाच्या बाबतीत विशेष काळजी घ्यावी लागेल. एक तर डाळिंबाचा वृक्ष लावा किंवा डाळिंबाचं फळ जरी तुम्ही ठेवता <coughs> मात्र ते कालांतराने तुम्हाला बदलवत न्यावं लागेल, ही एक काळजी त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायची आहे. अशा दृष्टिकोनातून हे दोन गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी सांगितल्या आणि या सांगण्याच्या मागचा उद्देशच हा होता की मी पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना स्मरण करून देतो की ह्या गोष्टी मी भविष्य म्हणून सांगत नसून याच्यातली जी अंकशास्त्र प्रधान गोष्ट आहे, ज्याच्यामुळे अशा गोष्टी <coughs> कॅल्क्युलेटेड ज्या समोर माझ्या आल्या, ज्या गणिती मी मांडली त्याच्यावरून त्या आधारावरती मी ही गोष्ट तुम्हाला सांगितली. पण सोबत मी एक वैष्णव आहे, एक वारकरी आहे, या दृष्टिकोनातून जर मी बोलायचं झालं <coughs> तर मी आवर्जून एक गोष्ट सांगेल आपल्याला की माऊली महावैष्णव श्रीमंत ज्ञानेश्वर महाराज यांनी ज्ञानेश्वरी जगाला दिली. आणि आजही तुम्ही आळंदीमध्ये गेले तर तिथे आजान वृक्ष आहे, त्या वृक्षाच्या खाली बसून लोक पारायण करतात. म्हणजे याचाच अर्थ त्या झाडाच्या सहवासात बसून केलेली साधना फलद्रूप होते किंवा अज्ञानाला ज्ञान होते, <coughs> असा त्याच्या मागचा आशय आहे. म्हणून माझा असा आग्रह आहे की हे जे काही सांगितले मी उपाय, याच्या व्यतिरिक्त 2026 काय, मी तर म्हणेल आयुष्य असेल तोपर्यंत आपल्या जीवनामधला आनंद टिकून राहावा, सुखशांती राहावी असं वाटत असेल तर आपल्याला जमेल तेव्हा, जमेल तितक्या वेळ, 10 ओव्या, 5 ओव्या, जे शक्य होईल तितकं रोज ज्ञानेश्वरीचं पारायण किंवा ज्ञानेश्वरीचं वाचन तुम्ही करा. ज्ञानेश्वरीचा ग्रंथ घरामध्ये असू द्या, नुसता ग्रंथ घरात ठेवू नका. त्या ग्रंथाला नमस्कार करणे, हात लावणे म्हणजे प्रत्यक्ष ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणावरती मस्तक ठेवण्यासारखं आहे. ती त्यांची वाङ्मयीन मूर्ती आहे. आणि म्हणून वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पाहावी पंढरी, ज्ञान त्याच्यामुळे होते असा वर या टीकेला आहे. जनाबाईचा मोठा सुंदर अभंग त्या ठिकाणी आहे. तर या दृष्टिकोनातून ज्ञानेश्वरी वाचावी. त्याच्यासोबत सोबत मागच्या एका व्हिडिओमध्ये मी व्यंकटेश बालाजी स्तोत्र आपल्याला सांगितलं होतं, अथर्व शीर्ष, तेही त्याच्यामध्ये त्याची लिंक शेअर केली होती. तर त्या दृष्टिकोनातून आपल्या घरामधले लक्ष्मी, आपल्या घरातलं सुख शांती, गृहलक्ष्मी, ह्या सगळ्या गोष्टी, राजलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, हे सगळ्या गोष्टी टिकून राहाव्या याच्यासाठी त्याचं सुद्धा नित्य तुम्ही पठण करा, त्याचाही तुम्हाला लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पुन्हा एकदा या आधुनिक पद्धतीने 2026 साल तुम्हाला उन्नतीचं, प्रगतीचं आणि भरभराटीचं जावो या शुभकामनेसहित या बाकीच्या <coughs> जीवन आहे तिथे काहीतरी चांगलं वाईट घडतच राहते, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल काही विचार न करता आपण आपलं कर्म आणि व्यवस्थित छान सगळं केलं आणि त्याला जर कर्माला जर त्या ठिकाणी त्या भाग्याची, त्या आशीर्वादाची जोड असली तर ते फलद्रूप होऊन सुख माणसाला मिळते, यात कोणताही संशय नाही. ते तुम्हाला सुख सगळं मिळावं अशी प्रार्थना करून इथे थांबतो. जय श्रीनाथ.